नमस्कार, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या संतोष सातपुते या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, शिवकाळाविषयी विचार करताना छत्रपती शिवाजी महाराज यांचं शौर्य, पराक्रम, बुद्धिमत्ता या सर्वच गोष्टींचा आपण विचार करतो. पण छत्रपती शिवरायांच्या काळातच एक समकालीन व्यक्ती होती ज्यांचा शिवाजी महाराजांच्या पराक्रमावर खूप जास्त विश्वास होता. म्हणजे सर तसं पाहता सगळ्यांचाच होता, पण मला वाटतं की या व्यक्तीचा शिवाजी महाराजांच्या पराक्रमावर जास्त विश्वास असला पाहिजे, कारण त्यांच्या लेखनातून ते ठाई ठाई झळकलेले आहे. आणि त्या व्यक्तीचं नाव आहे कविराज भूषण. आणि मी असं का म्हटलं की कविराज भूषणांचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमावर विश्वास आहे किंवा खूप जास्त विश्वास आहे, तर हे कविराज भूषणांच्या जे शिवभूषण जो त्यांनी ग्रंथ लिहिलेला आहे त्यातले बरेच असे जे छंद आहेत त्यातून आपल्याला कळतं. पण त्यातले जर उदाहरण द्यायची झाली तर मी दोन छंदांची देईल. त्यातला पहिला जो छंद आहे तुम्ही एक नीट ऐका, कविराज भूषण काय लिहितात छत्रपती शिवाजी महाराजांविषयी. साजी चतुरंग वीर रंग में तुरग चढ़ी सरज शिवाजी जंग जीतने चलत है. भूषण भनत नाद विहद नगारन के नदी नद मद के रन के रलत है. ऐल फैल खैल भैल खल कम गैल गैल गजन की थैल पैल सैल उसलत है. तारा सो तरणी धुरी धारा में लगत जिमी थारा पर पारा पारा वारियो हलत है. तर हा जो छंद आहे त्यातली सुरुवातीचीच ओळ बघा. सुरुवातीची ओळ आहे की साजी चतुरंग म्हणजे चतुरंग दळ सजलेला आहे, म्हणजे घोडदळ, हत्तीदळ, रथदळ आणि पायदळ. साजी चतुरंग वीर म्हणजे हे जे वीर आहेत ते नटलेले आहेत. रंगमे तुरंग चढी, तुरंग म्हणजे घोडा, घोड्यावर चढलेले आहेत कोण? सरज शिवाजी जंग जीतने चलत आहे. इथं ते महत्वाचा शब्द आहे. कविराज भूषण शिवाजी महाराजांना काय म्हणतायत, ते लढायला चाललेले नाही तर जंग जीतने चलत आहे, युद्ध जिंकायलाच चाललेलं. इतका कविराज भूषणांना त्यांच्यावर विश्वास होता की शिवाजी राजे जेव्हा युद्धावर निघतात तेव्हा ते फक्त युद्ध लढण्यासाठी नाही तर युद्ध जिंकण्यासाठीच निघतात. तर हा एक विश्वासाचा भाग आहे. आणि दुसरा जो छंद आहे तर तो आपल्या सर्वांच्याच परिचयाचा आहे. तो दुसरा छंद आहे प्रेतिनिपी साचरुनी साचरनी साचरियो मिली मिली आपस में गावत बधाई है. भैरव भूत प्रेत भरी भूधर भयंकर से जुथ जुथ जोगिनी जमाती चली आई है. किलकी किलकी कहे कुतूहल करे काले डिम डिम डमरू दिगंबर बजाई है. शिवा पूछे शिव से समाजू आजू काहू चली काहे पर शिवा नरे सब भ्रुकुटी चढाई है. म्हणजे याचा जर थोडा अर्थ विश्लेषण करताना की भूत प्रेत जे आहेत किंवा डाकिनी पिशाचर यांची फौजच्या फौज निघालेली आहे आणि त्या आनंदाने नाचत गात उधळत आरडत ओरडत निघालेली आहे. किलकी किलकी कहे कुतूहल करे काली, काली माता किलकिल डोळ्याने त्यांच्याकडे पाहते आणि कुतूहल करते आहे. दिगंबर डमरू वाजवायला लागले आणि सगळी अशी गणप्रेत जी भूत जी आहेत ती नाचायला लागलेली आहेत. आणि शेवटचं जे चरण आहे त्याचं, त्याच्यात ते आहे म्हटलेलं भूषणाने की शिवा पुछे शिवसे, म्हणजे पार्वती शंकराला विचारतीये, शिवा पुछे शिवसे समाजू आजू काहू चली, हा जर सर्व समाज आहे तो कुठे चाललेला आहे, एवढा आनंदित काय आहे? तर शिव तिला उत्तर देतो की काहू पे शिवानरे सब भ्रुकुटी चढाई. भ्रुकुटी म्हणजे भुवई. या शिवाजी राजाने म्लेंछांवर, दुश्मनांवर रागाने भुवई उचललेली आहे आणि त्याने भुवई उचललेली आहे म्हणजे नक्कीच आता तो युद्धाला सुरुवात करणार आहे, तो युद्ध जिंकणार आहे आणि इथं प्रेतांचा खच पडणार आहे, म्हणजे भरपूर प्रेत पडणार आहे दुश्मनांची आणि या भूतांना, या गणांना, या पिशाचरांना यांना खायला मिळणार आहे. म्हणजे हे जे मांस आहे, रक्त, हाडं आहेत, ही जी दुश्मनाची आहेत ती त्यांना खायला मिळणार आहे, यासाठी ती खूप आनंदित आहे. तर ही जी दोन कविभूषणांचे छंद आहे त्याच्यावरनं शिवाजी महाराजांच्या युद्धावर, पराक्रमावर त्यांचा किती विश्वास होता यातून दिसून येते. तुम्हाला जर आणखी असे काही छंद माहिती असतील तर नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाका आणि जर आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.